नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण झटपट असं तोंडी लावण्यासाठी एक पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे कांद्याची चटणी. तर चला पाहूया. प्रथम आपण दोन बारीक चिरलेले कांदे घेतले. हे दोन मोठे कांदे आहेत आणि ते बारीक आपण चिरून घेतलेले आहेत. ह्याच्यापेक्षा जर बारीक चिरायचे असतील तुम्हाला तर चिरू शकता. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, पाव चमचा, आणि तुम्हाला आव आवडेल इतकी आवडीनुसार मसाला टाकायचा आहे. मी दीड चमचा मसाला टाकलेला आहे. आणि आता हा चिंचेचा कोळ टाकलेला आहे. तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही लिंबाचं पाणी म्हणजे लिंबू टाकू शकता आणि चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. माझा शेंगदाण्याचा कूट जरा बारीक झाला, तुम्ही थोडासा जाडसर ठेवला तरी चालेल. काहींना असा दाताला छानपैकी असा लागायला हवा, मग ते जाडसर ठेवतात. आता गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन पळ्या आपण तेल टाकायचं आणि तेल छान तापलं की त्याच्यात जिरं टाकायचं. थोड्याशा लसणीच्या पाकळ्या टेचलेल्या आहेत, टेचून टाकलेल्या आहेत. त्यानंतर चार पाच पानं कढीपत्त्याची टाकलेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसं असं हिंग टाकायचं आहे. हे पहा, हिंग टाकलं मी. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता ते सगळं ह्या भांड्यामध्ये जे सगळ्या जिन्नस आपण टाक ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये टाकून ठेवायचं. असं आपण त्याला फोडणी टाकली त्याच्यावर तर खूप छान अशी ही भाजी लागते. घाईमध्ये काहीच भाजी नसेल तर भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर ही भाजी अतिशय छान लागते. पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.